आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राला हादरवणारी बातमी. साताऱ्यातील Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. मृत डॉक्टर महिलेवरती बीडच्या वडवणी तालुक्यातील कवडगाव बुद्रुक इथं काल रात्री उशिरा अंत्यसंस्कार करण्यात आले. दोषींवरती कठोरात कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे. मृत डॉक्टरनं हातावरती Suicide Note लिहिल्यामुळे अनेक प्रश्नांना वाचा फुटली आहे. सुसाईड नोटमध्ये आपल्यावरती अनेकदा बलात्कार झाल्याचा धक्कादायक दावा या पीडितेनं केलाय. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेनं चार वेळा बलात्कार केल्याचं सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. तसंच दुसरा आरोपी Prashant Bankar याने देखील मानसिक त्रास दिल्याचं सुसाईड नोटमध्ये लिहिण्यात आलंय. दरम्यान या प्रकरणामध्ये दोन्ही आरोपींवरती तातडीनं कारवाईचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेत. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदनेनं तात्काळ निलंबन करण्यात आलेलं आहे. मात्र बदने आणि बनकर दोघेही फरार असून त्याच्या शोधासाठी पोलिसांची पथकं ही आता रवाना झाली आहेत. तर या संपूर्ण घटनेला चोवीस तास उलटून गेलेले आहेत, परंतु अजूनही हे आरोपी फरार आहेत. याच संदर्भातले अधिक अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी यांच्याकडून. मंदार, खरं तर चोवीस तास उलटून गेलेले आहेत, पोलिसांचा तपास नेमका कसा सुरू आहे? कारण प्रतीक्षा एकच आहे की आरोपींना अटक कधी होणार?
हे फक्त दोनच आरोपी या पीडित महिला डॉक्टरला त्रास देत होते असं नाही. या पीडित महिला डॉक्टरनी आरोग्य विभागाकडून या महिले महिलेची जी काही चौकशी सुरू होती त्यासाठी जो लेखी खुलासा केलेला होता त्यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत, ज्यामध्ये Phaltan चे तत्कालीन पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशनचे अनिल महाडिक यांच्यावरती या महिला डॉक्टरनी आरोप केलेला आहे त्रास देण्याचा. त्याचबरोबर जे खासदार म्हणून उल्लेख आहे तर ते खासदार देखील पीएच्या मार्फत या महिला डॉक्टरशी त्यावेळी फोनवरून बोललेले आहेत आणि तुम्ही बीडच्या आहात म्हणून सर्टिफिकेट देत नाही आहात का पोलिसांना आरोपींच्या वैद्यकीय तपासणीचे, अशी शेरेबाजी खासदार म्हणवणाऱ्या व्यक्तीने केलेली आहे. त्याचबरोबर हा जो Gopal Badne नावाचा पोलीस अधिकारी आहे जो आता फरार आहे, तो त्यावेळी या रुग्णालयाच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये येत होता. तिथे बसून त्यांनी धमकी दिल्याचं देखील या महिला डॉक्टरनी दिलेल्या त्या खुलाशामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळं हे दोन आरोपी तर आहेतच, मात्र पोलीस दलातील अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील संशयाच्या भोवऱ्यात आहेत. त्याचबरोबर आरोग्य विभागातील, ज्या आरोग्य विभागामध्ये ही महिला डॉक्टर काम करत होती त्या आरोग्य विभागातील अनेक वरिष्ठ अधिकारी देखील संशयाच्या भोवऱ्यात येतात, कारण ही महिला डॉक्टर सातत्याने तक्रार करते आहे, तिच्यावरती होणाऱ्या अन्यायाबद्दल सांगते आहे.
तर त्या महिला डॉक्टरच्या वरिष्ठांनी का पावलं उचलली नाहीत, का कारवाई केलेली नाही, हा देखील मोठा प्रश्न आहे. कोणाचा दबाव होता का, राजकीय दबाव होता का, असे एक ना अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं पोलीस खातं संशयाच्या भोवऱ्यात आहे, आरोग्य खातं संशयाच्या भोवऱ्यात आहे. दुसरीकडे हे दोन्ही आरोपी अद्याप फरार आहेत. आकांक्षा.
हो, अगदी. त्यामुळे हा नेमका तपास आणि हे खुलासे कधी होणार, कसे होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मंदार या संपूर्ण माहितीसाठी.